Audio Jungle.
सांगली जलसिंचन भवन इथं वाकुर्डे बुद्रुक सिंचन योजनेची आढावा बैठक पार पडली. सांगली जलसिंचन भवन वारणाली येथं वाकुर्डे बुद्रुक सिंचन योजनेच्या कामाचा आढावा आणि वाकुर्डे बुद्रुक योजनेचं आवर्तन सुरू करण्याबाबत बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंगळवारपासून खिरवडे हत्तेगाव इथला पंप हाऊस सुरू करण्याबाबत सूचना दिल्या गेल्या. करमजाई, मानकरवाडी, रेठरे धरण, कार्वे तलाव आठ दिवसात भरून घेऊन शेतकऱ्यांना पाणी देवा देण्याबाबत सूचना दिल्या गेल्या. यावेळी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत, सत्यजितभाऊ देशमुख, भाजप नेते सम्राटबाबा महाडिक, अधीक्षक अभियंता कोल्हापूर पाटबंधारे मंडळ कोल्हापूर अभिजित मेहत्रे, सांगली पाटबंधारे विभाग अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, कार्यकारी अभियंता स्मिता माने, कार्यकारी अभियंता डी डी शिंदे, भाजपा शिराळा तालुका अध्यक्ष हनुमंतराव पाटील, वाळवा मंडल पश्चिम विभाग भाजपा अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, सांगली जिल्हा भाजपा उपाध्यक्ष जयराज पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष के डी पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस सम्राट शिंदे यांच्यासह स्थापत्य, यांत्रिकी, विद्युत विभागाचे अधिकारी, शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.